KEM रुग्णालयातील आढावा घेऊन किशोरी पेडणेकर बाहेर आलेल्या आहेत, आपण पाहूयात.
आलेल्या असाव्यात. त्यामुळे मला असं वाटतं की हा आमचा KEMचा जो लोगो आहे, ह्या सगळ्या गोष्टी हिणकस आणि इतक्या जुन्या हॉस्पिटलचं चारित्र्यावरती हाणं नाही. त्यामुळे याच्यावरती सोमवारी पी एल दाखल होते, कारण हे करणारे जे आहेत, दगडूदादा सकपाळनी सांगितलं नुसतं इन्क्वायरी नाही, या अशा लोकांना घरीच बसवलं पाहिजे ज्यांना स्वतःची जबाबदारी कळत नाही, ज्यांना ह्या हॉस्पिटलची महती कळत नाही, त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. आणि जे एम सी आहेत ते बुरखे घालून काय वॉर्डमध्ये फिरतात, अमका फिरतात, जेम्स बॉन्डप्रमाणे लोकांना घाबरवतात, नर्सेसना, असं घाबरवून चालणार नाही.
जेम्स बॉन्ड, जेम्स बॉन्ड प्रमाणे.
कारण मी पण एक स्टाफ नर्स होती. आमच्यावर असं कुठलंही, अ, अ, भयानक हे करून आम्ही पे पेशंटशी इंटरॅक्ट होऊ नाही शकत. त्यामुळे ह्या गोष्टी करण्यापेक्षा एक तर ते लादले गेलेले आहेत. सुधाकर शिंदे आज पेपरमध्ये आलेत की त्यांचा एज बार होऊ नये, असं कोण आहे त्यांच्या मागे, कुठ कोण आहे, मुख्यमंत्री आहेत की उपमुख्यमंत्री आहेत की त्यांना हवे तर घरी घेऊन जा तुमच्या, पण ह्या महापालिकेच्या हॉस्पिटलचं वाटोळं करण्यासाठी जे मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये मु-, सगळ्या म्हणजे महापालिकेच्या हॉस्पिटल आमच्या म-, मोठी हॉस्पिटल आणि यांना आ-, नाही नाही यांना आता वर्दीतूनच बाहेर काढा, असा हक्कभंग किंवा हे आमचे आमदार आणतीलच.
मुंबई मुंबई सगळ्या हॉस्पिटलमध्ये त्याला हाकला, मुंबईच्या बाहेर हाकला.
काल सुनील प्रभूंनी पण सांगितलंय ही आरेरावी मुंबईत खपून घेतली जाणार नाही.
पण मुळात प्रश्न येतो की असे केस पेपर बाहेर जातात कसे? यामध्ये डीननी तुम्हाला काय उत्तर दिलेलं आहे?
नाही डीननी
आणि त्यांनी पुढे काय कारवाई, म्हणजे निलंबनाचं तर दिलेलंच आहे.
कारवाई चालू केली, कारवाई चालू केलेली आहे.
दादा बोला.
कारवाई होणार, त्यांना सस्पेंड होणार, पण त्या कायद्याने सस्पेंड करावे लागतील. असं कसंही सस्पेंड करता येत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी युनियननं वाट लावून टाकली, बरोबर आहे. आणि हा शिंदे आल्यापासून पुऱ्या मुंबईमधल्या हॉस्पिटलची सगळी वाट लावायची त्यानं ठरवले, म्हणून ह्याला मुंबईमधनं पहिला हाकला.
सुधाकर शिंदे हाकला.
सुधाकर शिंदे हा मुंबईमधील राहता कामाचा नाही, मुंबईमधल्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये अवस्था आहे.
आणि एज बार आहेत, ए, त्यांचा एज उलटून गेल्यानंतरही वाढवी वाढवी करतायत. आपण बघताय आज महाराष्ट्रामध्ये पोलीस दलाच्या काल सुषमाताई अंधारे बसल्या, त्यांना एक संधी द्या सांगतोय तर ती संधी आता देतायत. म्हणजे आम्ही संघर्ष केल्यानंतर जर मिळणार असेल तर असे संघर्ष उपलब्ध करणाऱ्या सुधाकर शिंदे जे एम सी म्हणून इथे बसलेत, खरं ते नियमाने बसू नाही शकत, पण कोणाच्या तरी आश्रयाखाली बसलेत तर त्यांना पहिला हद्दपार करा मुंबईतून.
खरी खरी गोष्ट म्हणजे खरी गोष्ट म्हणजे
सहा जणांना शो
इथल्या ज्या डीन आहेत त्या एवढ्या प्रेशरखाली आहेत की कुठल्याही प्रकारची माहिती देण्याची त्यांची इच्छा नाही, माहिती देत नाही आहेत. पण आम्ही काढताना KEM रुग्णालयातल्या प्रत्येक डिपार्टमेंटची सगळ्या नगरसेवकांनी आम्ही माहिती काढलेली आहे. काय त्रुटी आहेत, काय उणीवा आहेत, कशा प्रकारे यंत्रणा राबवली जाते. परंतु त्या पूर्ण त्यांचा प्रशासकीय स्टाफ एवढा प्रेशरखाली आहे की ते तोंडातनं शब्द काढायला तयार नाही. उदाहरण देतो तुम्हाला, त्या KEM रुग्णालयाच्या नर्सेसची जी इमारत आहे त्या शिकाऊ नर्सेसच्या इमारतीची अवस्था खराब आहे. ती सी वन कॅटेगरीमध्ये गेलेली आहे, खाली करण्यात आलेली आहे. ती तातडीने बांधा म्हणून गेल्या दोन वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो. त्याचा प्लॅन तयार झाला, तो ॲप्रुव्हलला गेला, पण तो सगळा तयार झाल्यानंतर एम सींच्या डोक्यामध्ये असं की डीन बंगल्यापासून नर्सेस क्वार्टरपर्यंत सगळं तोडू आणि सगळी बिल्डिंग बनवू.
सगळं आहे, पाच फाईल त्यांच्या बुडाखाली आहे.
अरे बाबा, पहिली जी धोकादायक आहे ती बनव, नंतर काय कॅम्पस उभा करायचा तो करा. पण आज KEM रु हॉस्पिटलच्या नर्सेस या शाळांमध्ये राहायला गेलेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी गेलेल्या आहेत. त्यांची आवश्यकता KEM रुग्णालयाच्या शेजारी आहे का KEM रुग्णालयापासून दूर आहे? म्हणून ही इमारत देखील तातडीने त्याचे प्लॅन मंजूर करून ताबडतोब सुरू करा अशी आम्ही सारेजण मागणी करणार
रवींद्र
रवींद्र वायकर यांचा क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे पोलिसांनी, ईओडब्ल्यूने.
वायकर यांना क्लीन चिट दिलेली आहे.
आहोत. बरोबर आहे ना, ते बीजेपीमध्ये गेल्यावर ते वॉशिंग मशीन आहे ना,
ते असं सगळे आता
पण त्याच्यामध्ये असं देखील नोंद आहे की गैरसमजातून झालेली ही कारवाई आहे.
हो, वा वा वा, वा.
मग ते मग गैरसमज झाला असेल तर देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा, कारण त्यांचा गैरसमज झाला होता, त्यांनी आरोप केले होते, आम्ही नव्हते आरोप केले.
राजीनामा द्यावा,
किरीट सोमय्या यांनी आरोप केलेले, देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले होते, फुगून फुगून फुगून, तर मग त्यांनी आता राजीनामा द्यावा.
द्या राजीनामा द्या.
मग त्यांनी खोटे आरोप केले. म्हणजे आम्ही जे म्हणतोय ना बीजेपी हे सगळं खोटं बोलते, खोटं बोल पण रेटून बोल, हा त्यांचा धंदा आहे. हे आता तुम्हाला देखील आज दिसून आलेलं आहे.
आणि दुसऱ्याला त्रास दे.
अजून दोन महिने फक्त आहेत, नवाब मलिक, चौधरी साहेब, चौधरी साहेब, नवाब मलिक.
हा.
तर रुग्णांच्या रिपोर्टच्या प्लेट्स बनवल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मुंबईत अरेरावी खपवून घेतली जाणार नसल्याचं वक्तव्य यावेळी करण्यात आलंय. तर KEM हॉस्पिटलच्या नर्सेस दूर राहिल्या गेल्या असं देखील यावेळी सांगण्यात आलेलं आहे. तर KEM मधील रुग्णांच्या रिपोर्ट कार्ड प्रकरणावरून किशोरी पेडणेकरांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलेला आहे. किशोरी पेडणेकरांनी KEM मध्ये जात आढावा घेतलेला आहे.